नमस्कार.
नमस्कार.
यांचा पिग फार्म आहे, तर यातून दूध वगैरे उत्पादन घेऊ शकतो का आपण?
नाही, कॉम्पिटिशन नाही, कारण लोक वासाने वगैरे नको म्हणतात.
कॉम्पिटिशन पण जास्त नाही आहे. बरोबर. मंडळी नमस्कार, तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र चॅनल. तर आपण एक नवीन व्यवसायाच्या शोधात आलो आहे. आता मी आहे मावळमध्ये, पुणे जिल्ह्यातील मावळमध्ये आहे. तर आपल्या इथं सर आहेत, यांचा पिग फार्म आहे. तर आपण बघूया ते कसे करतात आणि त्याच्याविषयी अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जाणून घेऊया. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार सर.
नाव आणि पत्ता एकदा सांगायचं.
माझं नाव निलेश रामचंद्र शेडगे. मी राहणार मावळमध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये माझा फार्म आहे.
सर्वप्रथम तुमचं ग्रेट महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत. हा जो फार्म आहे तो कधीपासून सुरू केला आहे?
मला हा व्यवसाय चालू करून जवळजवळ 10 वर्ष पूर्ण झाले आहेत. 2014 साली मी हा व्यवसाय चालू केला होता.
बरं, म्हणजे जुना, खूप जुना व्यवसाय तुम्ही करताय.
हा व्यवसाय जुना आहे खूप.
मग शेती वगैरे ह्यासाठी किती आहे तुम्हाला? शेती किती आहे?
शेती मला तशी 12 एकर जमीन आहे, पण माळरान जास्त आहे आपला, पडीक जमीन जास्त आहे.
बरं. मग ह्या व्यवसायाकडे तुम्ही कसं काय वळाला?
काहीतरी वेगळं करायचं म्हणून या व्यवसायाकडे वळालो.
बरं, मग सुरुवातीला कसं कसं केलं इकडं? म्हणजे आता त्या एवढा 10 वर्षाचा तुम्हाला अनुभव आहे, तर सुरुवातीला ना आतामध्ये कसं बदल काय काय वाटतोय?
खूप बदल आहे खूप. सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस हा व्यवसाय चालू केला त्यावेळेस या व्यवसायाची काहीच माहिती नव्हती आम्हाला. नंतर 10 वर्षाच्या कालखंडामध्ये खूप असं शिकण्यासारखं भेटलं. मग हळूहळू शिकत गेलो, अजून पण शिकत राहतो या व्यवसायामध्ये, असं काही नाही.
टोटल आपल्याकडे किती ॲनिमल आहेत ह्यामध्ये?
मी सुरुवात ही 14 जनावरांनी चालू केली होती. आत्ता माझ्याकडे 500 जनावर आहेत, लहान मोठे सगळे धरून 500 जनावर आहेत आता.
ओके.
आणि याची खरेदी विक्री चालूच असते माझ्याकडे.
टोटल हा जो फार्म आहे किती ह्याच्यामध्ये आहे, जागेमध्ये?
साधारण फार्म हा माझा अर्धा एकरमध्ये आहे.
बरं, आता ह्याचे जे नियोजन असतं सगळं, त्यासाठी किती कामगार करता आणि ते नियोजन कसं कसं, त्यांना खायला कधी देता, खायला काय असतं?
हां. याला खायला दोन प्रकारे असतं. माझा जो ब्रीडिंग स्टॉक आहे, म्हणजे ज्याच्यापासून आपण उत्पादन घेतो, पिल्लं वगैरे घेतो, यांना आपण साधारणतः जी फीड म्हणतात, म्हणजे मका, सोया, गहू, हे मिक्स फीड असते त्यांना, म्हणजे ड्राय फीड म्हणलं जातं त्याला. आणि दुसरं जो कटिंगचा माल तयार केला जातो, म्हणजे 15 किलोच्या पुढचे जे जनावरं असतात त्यांच्यासाठी माझ्याकडे हॉटेल वेस्ट आहे. हॉटेल वेस्ट म्हणण्यापेक्षा आमच्याकडे इंडस्ट्रियल एरिया मोठा आहे, त्या कंपनी कॅन्टीन असतं, तिथून जे वेस्टेज असतं फूड वेस्ट, ते फूड वेस्ट गोळा करून आम्ही यांना देतो ते.
ओके. आता तुमच्याकडे जे ब्रीडिंगचं आहे त्यामध्ये कोणती जात आहे?
माझ्याकडे ब्रिडिंगची जास्त करून आपली लार्ज व्हाईट आणि यॉर्कशायर या दोन मुख्य जाती आहे माझ्याकडं. आणि त्या जातीच्या जवळजवळ 100 माद्या माझ्याकडे आणि 10 नर माझ्याकडे आहे त्याचे.
आता तुम्ही जे हे व्यवसाय करता यामध्ये सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस आणला त्यावेळेस आणि आतामध्ये बदल काय काय वाटला तुम्हाला?
बदल खूप असा बदल वाटला. पूर्वी आम्ही ज्यावेळेस चालू केला त्यावेळेस पारंपरिक पद्धतीचा होता, त्यावेळेस फार्मिंग पण नव्हतं, कुणाला माहिती पण नव्हती. आता नियोजन चालू आहे, हळूहळू जसं नियोजन वाढत गेलं. पूर्वी आम्ही फक्त हॉटेल वेस्टच द्यायचो, आता आम्ही ड्राय फीड पण देतो त्यांना.
ह्यासाठी किती कामगार तुमचे म्हणजे आहेत?
आत्ता याच्यामध्ये माझ्याकडे 2 कामगार आहेत आणि आम्ही घरी पण काम करतो, म्हणजे स्वतः आम्ही पण काम करतो त्याच्यामध्ये.
हं. बरं. तुम्ही जे ब्रीडिंग करताय ना, त्याच्याविषयी जे कोणाला करायचं असेल त्याच्याविषयी.
हां, जर वरापालनामध्ये 2 प्रकार असतात.
हं, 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 हं.
एक तर ब्रीडिंग करायची, म्हणजे माद्या घ्यायच्या, माद्या पाळायच्या, त्यांच्यापासून पिल्लांचं उत्पादन घ्यायचं आणि ती पिल्लं विकायची.
ओके. हं,
आणि दुसरा असा प्रकार असतो, ती पिल्लं घ्यायची आपण बाजारामधून, ती पिल्लं वाढवायची आणि कटिंगला विकायची, असा 2 प्रकार करायचा.
हं, हं,
पण मला 10 वर्षाचा अनुभव आहे, माझ्याकडे जागा आहे, खाद्य भरपूर आहे, त्यामुळे मी दोन्ही करतो, ब्रीडिंग पण करतो आणि कटिंग पण करतो.
हं, हं.
म्हणजे कटिंगसाठी
मग त्यात हं, हं. तर तुमच्याकडे जर पिल्लं असतील त्याची काय किंमत असते?
आत्ता मार्केटमध्ये पिल्लांची किंमत 6,000 ते 7,000 रुपये.
बरं.
ज्यावेळेस व्यवसाय चालू केला त्यावेळेस 2,000 रुपये पिल्लांचे रेट होते आणि आता 6,000 रुपये पिल्लांचे रेट आहे.
हं, हं. ओके. एवढे का बरं वाढले मग?
आता मध्यंतरी बाजारामध्ये आजार आला होता स्वाईन फ्लू नावाचा, म्हणजे आफ्रिकन स्वाईन फ्लू, त्याची वॅक्सिन अजून पण बाजारात नाही, त्यामुळे भरपूर लोकांचे ॲनिमल दगावले, त्यामुळे याची बाजारामध्ये अचानक किंमत वाढली.
हं, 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 हं. ओके. मग सध्या जर कोणाला नवीन करायचं असेल त्याने ब्रीडिंगवर काम करायला पाहिजे का कटिंगवर?
त्यांची परिस्थिती कशी आहे, म्हणजे खाद्य जर हॉटेलवर भरपूर मिळणार असेल तर त्यांनी कटिंगचं करायचं, खाद्य कमी असेल तर ब्रिडिंगवरती करायचं, आणि ज्याची त्याची आवड आहे तो कसं करू शकतो त्याच्यावरती.
हं, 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 हं,
ब्रिडिंग करण्यासाठी नॉलेज खूप लागतं, म्हणजे माहिती खूप पाहिजे तुम्हाला, लक्ष द्यायला लागतं त्याच्याकडे भरपूर.
हं, हं, हं. आता तुम्हाला जे ब्रीडिंगवर तुम्ही काम करताय त्यामध्ये आता तुम्ही जे ते नर वगैरे ते कसं करता नेमकं ते ब्रीडिंग कसं?
म्हणजे आता माझ्याकडे तुम्ही पाहिलं असेल शेडमध्ये, मग माद्याला डिलिव्हरी रूम वेगळे आहेत, म्हणजे ज्यावेळेस ती पिल्लं देणार आहे त्यावेळेस रूम वेगळे आहेत, ती गाभण काळे त्याच्यासाठी रूम वेगळे आहेत, जे नर आहेत त्यांच्यासाठी सेपरेट रूम आहे, मादी ज्यावेळेस माजावी येते त्यासाठी वेगळं रूम आहेत.
हं, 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 हं.
असं नियोजन केलं आहे, प्रत्येकाला वेगवेगळं डिपार्टमेंट केलं, म्हणजे वेगवेगळा विभाग केलेला आहे.
म्हणजे प्रत्येकाचं हां. हं, हं,
म्हणजे माद्या डिलिव्हरीसाठी वेगळी, तिला क्रॉसिंगसाठी वेगळी, नरांना वेगळी जागा, अशा प्रकारचं नियोजन केलं आहे.
हं. बरं. मग आता त्याचे जे पिल्लं आहे तुमच्या महाराष्ट्रात कुठं कुठं सेल करता तुम्ही?
महाराष्ट्रात जवळपास सगळीकडे सेल करतो, महाराष्ट्राच्या बाहेर पण सेल केलेली मी पिल्लं.
हं, हं. जास्त फायदा कशामध्ये राहू शकतो मग?
तसा जास्त फायदा कटिंगच्या मालामध्ये, पण कटिंगच्या माला कष्टामध्ये पण खूप आहे, काम पण भरपूर आहे, आणि तसा फायदा दोन्हीमध्ये पण आहे, ब्रिडिंगमध्ये पण आहे आणि कटिंगच्या मालामध्ये पण आहे.
हं, हं, हं. आजारी वगैरे पडतात का?
हा आजारी पडतात. हे जे डुक्कर म्हणलं त्याला, हे माणसासारखं आहे, याची जी बॉडी आतलं म्हणजे स्ट्रक्चर म्हणजे सेम माणसासारखं आहे, माणसासारखं ताप जुलाब हे सगळे माणसासारखंच होतं त्याला.
हं, हं, हं. बरं, बरं. म्हणजे आणि ह्यामध्ये जास्त करून जे रोग असतात ते कुठल्या कुठल्या ह्याचे असतात?
रेग्युलर म्हणजे आपलं FMD, स्वाईन फ्लूअर हा रेग्युलर आजार आहे, आणि नॉर्मल म्हणजे आपलं ताप जुलाब हे आपल्या खाण्यामध्ये बदल झाला, वातावरणामध्ये बदल झाला तर ते आजार येतात त्यांना.
हं, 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 हं. आता कोंबडी पालन आणि शेळी पालन ह्याच्यात आणि ह्याच्यात डिफरन्स करायचा असेल आपण केला तर काय तुम्हाला जाणवलं?
खूप बदल आहे कोंबडी पालन आणि शेळी पालन याच्यामध्ये खूप बदल आहे.
हं,
सुरुवातीला बदल असा आहे की एक मादी जवळजवळ 7 ते 10, 12, 15पर्यंत पिल्लं देते ती.
हं.
त्याची उत्पादन क्षमता जास्त आहे आणि याची प्रतिकारशक्ती पण चांगली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेळी असू दे, कोंबड्या असू दे, ह्यांना खाद्य महागडं लागतं. ह्यांना हॉटेल वेस्ट हे फुकटचं आहे, म्हणजे कमी किमतीचं आहे, त्यामुळे हा व्यवसाय परवडला जातो.
बरोबर बरोबर. हं, हं,
आणि कोंबडीचा कालखंड कसा आहे, हा 40 दिवसाचा आहे.
हं, हं,
40 दिवसानंतर ती गेली पुढं, तिला खाद्य जास्त लागतं, मार्केटमध्ये व्हॅल्यू कमी होते.
हं, हं,
तसं याचं नाही, याचं जास्त कालखंड वाढत जाईल तसं वजन वाढत जातं, त्यामुळे हा व्यवसाय त्यांच्यापेक्षा खूपच फायदेशीर आहे.
हं, हं. म्हणजे आणि कमी खर्चाचा आहे असं तुमचं.
हां, खर्च कमी याला, उत्पादन खर्च कमी याला.
आता तुम्हाला साधारणपणे किती ह्यामधून उत्पन्न मिळतं?
असं याचं महिन्याला उत्पादन नाही काढलं, वार्षिक उत्पादन येतं.
हं, हं,
आता माझं वार्षिक उत्पादन जास्त आहे, माझं जातं CRमध्ये उत्पादन जातं.
हं. बरं. आणि कुणाला नवीन करायचं असेल, जर एखाद्याने सुरुवातीला एक 2-3 घेऊन केले तर त्याला किती भेटू शकतं? कमीत कमी कितीपासून?
नाही, दोन कमीत कमी केलं तर 10 किंवा 20 जनावरांपासून चालू करावं त्यांनी, माद्यांपासून.
हं,
आणि ज्याला पिल्लं पाळायचे असेल त्यांनी कमीत कमी 50 किंवा 100 पिल्लांपासून चालू केलं पाहिजे.
हं,
भांडवल याला जास्त लागतं सुरुवातीला पण, कारण की स्वतःचं वाहन लागतं, स्वतःची जागा लागते, असं त्याला भांडवल लागते.
हं, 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 हं. बरोबर. वेस्टेज वगैरे आणायला.
वेस्टेज वगैरे आणायला.
हं, हं. पण कमी वर्कर लागतात का जास्त वर्करवर पण?
नाही, तुम्ही शेडचं नियोजन कसं करता त्याच्यानुसार कामगार ठरवले जातात.
हं, हं,
जर तुम्ही शेडचं नियोजन चुकीचं केलं तर तुम्हाला कामगार जास्त लागणार आहे.
हं. बरं. मग आता हा जे व्यवसाय आहे, ज्यावेळेस एखाद्याला कुणाला करायचा असेल तर त्याच्यासाठी तुमचा सल्ला काय असेल?
निश्चित करावं, पण अगोदर माहिती घेऊन करावं व्यवसाय.
हं,
4-5 फार्मला व्हिजिट द्यावी, तुमच्या जवळच्या असेल, आसपास असेल, फार्मला व्हिजिट द्यायची.
हं,
परत आपण जो माल तयार करणार आहे तो कुठं विकणार आहे त्याची पण माहिती घ्यायची, त्याच्यानंतर व्यवसाय चालू करायचा.
हं,
बऱ्याच लोकांचं काय होतं, एका फार्मवर जातात, माहिती यूट्यूबवर माहिती घेतात आणि तसंच करतात.
हं, हं, हं.
तसं न करता प्रत्यक्ष तुम्ही फार्मवर व्हिजिट घ्या, ज्यांचे फार्म किती वर्षाचे त्यांचा अनुभव घ्या, त्यानुसार व्यवसाय चालू करा तुम्ही.
बरोबर. बरं, बरं. हं, हं. आता तुम्ही मार्केटिंगसाठी काय करता मग?
आता मार्केटिंगसाठी मी माझं सोशल मीडिया पण आहे आणि मला मार्केटिंगची सध्या गरज नाही पडली, कारण की मी ज्या मध्यवर्ती राहतो, पुणे आणि मुंबईच्या मध्यवर्ती राहतो, जिथं मार्केट आहे आम्हाला, आणि आमच्याकडे लोकं येऊन घेऊन जातात, त्यामुळे मला मार्केटिंगची एवढी अशी गरज पडलेली नाही.
हं, बरोबर. हं, हं, हं. बरोबर. मग आता तुम्ही जुना असल्यामुळे तुम्हाला तुमचं
हां, आणि या व्यवसायामध्ये एक प्रकारे तो मार्केटिंगची गरजच नाही लागत तुम्हाला, कारण की स्पर्धा नाही या व्यवसायामध्ये, कोणी करत नाही फार्मिंग, त्यामुळे तुमच्याकडे लोकं तुम्हाला शोधत येतात.
हं, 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 हं,
तुम्ही चालू केल्यानं लोकं तुम्हाला शोधत येतात,
हं, हं. बरोबर. मार्केटिंगची जास्त गरज
जास्त गरज नाही, कारण स्पर्धा नाही या व्यवसायामध्ये.
हं, हं, हं. मग साधारणपणे आता हा जो व्यवसाय आहे त्यासाठी किती खर्च येईल आणि त्यासाठी सगळ्यात सुरुवातीला किती इन्व्हेस्टमेंट करायला लागेल?
आता तुम्ही व्यवसाय कसा करता त्याच्यावरती, मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं, तुम्हाला ब्रीडिंग फार्मिंग करायचं आहे का फॅटनिंग म्हणजे कटिंगचा माल वाढवायचा आहे, त्याच्यानुसार तुमचा खर्च राहील.
हं, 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 हं. आणि जे पिल्लं असतात ते ते कसे ओळखायचे? सुदृढ आहेत, चांगले आहेत, हे कसं ओळखायचं?
पिल्लांच्या हालचालीहून, त्यांच्या बॉडी स्ट्रक्चरवरून पाहायचे पिल्लं किती हालचाल आहे, किती ॲक्टिव्ह आहे.
हं,
तुम्हाला मी पिल्लांचे व्हिडिओ पण दाखवले, त्या दाखवले प्रत्यक्षात, त्याच्यानुसार समजतात पिल्लं.
हं, हं, हं.
मग आता ते पिल्लं किती वर्षाचे तुम्हाला म्हणजे विक्रीसाठी तुम्ही विकता?
पिल्लं साधारण 2 महिन्याची, 12 किलो किंवा 15 किलो वजनाची आम्ही पिल्लं विकतो, ती 2 महिन्यामध्ये होतात.
हं,
आणि समोरच्याने ती पिल्लं पुढं घेऊन त्याला चांगलं खाद्य, चांगलं नियोजन जर केलं तर 6 ते 7 महिन्यामध्ये ते 100 किलो होऊन जातात.
हं, हं. 100 किलो. हां.
हां.
मग त्याचं पहिलं वेत जे येतं ते कधी येतं?
मादीचं व्यत हे पहिलं साधारण ती 9 महिन्यांनी क्रॉस होते, 9 ते 10 महिन्यांनी.
हं, हं,
मग तिचं बॉडी वेट साधारण 70-80 किलो झालं पाहिजे. त्या कालावधीमध्ये तिला क्रॉसिंग करायची.
हं. बरं. तर
त्याच्यानंतर ती 114 दिवसांनी डिलिव्हरी देते, मग पिल्लं होतं तिला.
हं, हं, हं. ही जी मादी आहे आता तुम्ही म्हणताय ते, तर ते गाभण जाण्यासाठी काय प्रॉब्लेम आहे जाणवला आहे का तुम्हाला?
हा, 100 माद्यांमध्ये 1-2 मादी गाभणला प्रॉब्लेम येतो, म्हणजे तो जेनेटिक आहे, त्याला काय प्रॉब्लेम, त्याला काहीच करू शकत नाही नॅचरली, पण शक्यतो नाही.
हं, हं. बरोबर. हं,
तर त्याच्या आहाराचं संतुलन ठेवायचं.
हं,
ज्या गाभण माद्या आहेत त्यांना कमी खाद्य द्यायचं, हिरवा चारा द्यायचा, काही जे आपल्या बाजारामध्ये मिनरल मिक्सचर वगैरे भेटतात तसं द्यायचं.
हं, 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 हं,
त्याच्या परत वेळोवेळी डिवॉर्मिंग, वॅक्सिन सगळं करायचं, व्यवस्थित करायचं.
हं, हं, हं. याचे जे आता तुम्ही आतापर्यंत याचे जे केलेला व्यवसाय आहे, यामध्ये तुम्ही सगळं फायदा नफा सगळं तुम्ही आजपर्यंत अनुभव घेतला 10 वर्षाचा, तर खरंच परवडतोय का?
हां.
कारण लोकांचं म्हणणं असेल की म्हणजे जर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो.
नाही, आता काय होतं खरं सांगू तुम्हाला, आपली जी महाराष्ट्रीयन लोकं किंवा आपली जी मराठी लोकं म्हणलं जातो, कोणताही व्यवसाय असू दे, मग तुमची शेती असू दे, कोंबडी पालन असू दे, शेळी पालन असू दे, जर मनापासून केला आणि स्वतः मालकाने जर लक्ष दिलं तर कोणताही व्यवसाय असू दे परवडतो.
हं, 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 हं,
आणि त्यातल्या हा व्यवसाय अधिक परवडतो. त्याचं कारण असं आहे, जे ह्यांना जे खाद्य आहे ते फुकट मिळतं, मग कमी किमतीचं आहे, त्यामुळे हा व्यवसाय परवडतो.
हं, हं. बरोबर. हं, हं. आणि कॉम्पिटिशन पण जास्त नाही आहे.
कॉम्पिटिशन नाही. आता मी हा व्यवसाय चालू करून 10 वर्ष आले, माझ्या या पंचक्रोशीमध्ये अजून कोणी चालूच केलं नाही, कारण लोक वासाने वगैरे नको म्हणतात.
हं, हं. बरोबर. हं, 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 हं. मग आता तुम्ही जे वेस्टेज आणताय ते फ्रीमध्ये आणता का त्याला काय खर्च?
नाही, वेस्टेज फ्रीमध्ये आणतो, पण त्याला त्याच्यासाठी माझी स्वतःची गाडी, त्या गाडीला रोजचा खर्च, त्या गाडीवरती एक कामगार, ड्रायव्हर असा खर्च राहतो.
हं, हं,
फुकट म्हणजे असं फुकट नाही भेटत, तो खर्च आहे आपला करावा लागतो.
हं, हं, हं. तर ब्रीडिंगसाठी टोटल किती ॲनिमल आहेत आपल्याकडे आता 500 मधले आणि कटिंगसाठी किती आहेत?
हां, ब्रिडिंगसाठी माझ्याकडे 100 माद्या आहेत, 10 नर आहेत आणि माझी पिल्लांची विक्री चालूच असते.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे माझ्याकडे आत्ता तरी स्टॉक माझ्यासाठी जेवढं कटिंग झालं ना तेवढं ठेवलेलं आहे 500-400 जनावरांचा.
Okay okay. तर शेवटचा काय सल्ला मग?
नाही, सगळ्यांनी हा व्यवसाय म्हणजे सगळ्यांनी म्हणजे ज्याला आवड असेल त्यांनी हा व्यवसाय नक्की करावी, पण पूर्णपणे माहिती घेऊन या व्यवसायामध्ये उतरावं त्यांनी.
हं, हं. बरोबर. आता तुमच्याकडे जर आले कोण लोक फार्मला व्हिजिट करू शकतात का?
हां, फार्मला व्हिजिट देतो मी. ज्यांना काय माहिती वगैरे सांगायचं असं कन्सल्टिंग, तुमच्या भागामध्ये तुम्ही व्यवसाय करू शकता का नाही करू शकत हे मी क्लिअर सांगतो.
हं, हं, हं,
असं नाही सांगत की तुम्ही करा फायद्याचं आहे.
हं.
प्रत्येकाची परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी असते, त्या भागामध्ये हा व्यवसाय चालेलच नाही चालेल हे सगळं सांगतो मी लोकांना.
बरोबर, बरोबर. तुमच्या अनुभवानुसार आता तुमचा इथं चालतंय, मग तुम्ही जे आहे तुमचा म्हणजे पुण्याला मार्केट आहे, परत मुंबईला आहे, तसं त्यांच्या भागात जर मार्केटिंग असेल, मार्केट असेल तर आता हे कटिंगसाठी जो जातो माल तो कुठं जातो नेमका?
हां, पुणे. हां, कटिंगसाठी मला आमच्या इथं पुण्यामध्ये एक स्लॉटर हाऊस आहे, तिथं जातो.
हं, हं,
किंवा जास्त करून याचं मार्केट गुवाहाटी, आसाम, गोव्याला पण बाजारपेठ आहे याची, मुंबईला पण वसईसारखा एक ठिकाणी त्याची बाजारपेठ आहे, त्या ठिकाणी हा माल जातो.
हं, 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 हं,
पण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या साईजचा माल जातो.
हं,
गोव्याला असेल, मुंबईला असेल, तिथं लहान साईजचा माल जातो, म्हणजे 70-80 किलोचा वजनाचा.
हं, हं, हं.
आणि आसाम, गुवाहाटी, नागालँड इथे 100 किलोच्या पुढचा माल विक्रीला जातो.
ओके. आणि जास्तीत जास्त याचं वजन किती होतं जे कटिंगचा माल?
आता माझ्याकडे जे होतं जास्तीत जास्त 300 किलोपर्यंत वजन झालेलं आहे.
300 किलो.
हां,
सध्या मार्केटमध्ये काय भाव आहे मग त्याला?
आत्ता सध्या मार्केटमध्ये 170 ते 200 रुपयापर्यंत जिवंतला आहे बाजार आहे.
हं, हं. आणि ते खाणारा वर्ग कुठला असतो?
हा खाणारा वर्ग ख्रिश्चन, आपल्या महाराष्ट्रामध्ये पण काही कम्युनिटी ते खाल्ले जातात आणि लोकं खातात.
हं, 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 हं,
पण फक्त कसं आहे, याचे मार्क किळसवाने पाहिलं जातं, त्यामुळे लोकं कटाळा करतात, खायला नको म्हणतात.
हं. शरीरासाठी ते चांगलं आहे का इतर?
सगळ्यात जास्त आपला भारत त्याच्यामुळंच मागं आहे.
हं, हं,
चीनमध्ये सगळ्यात जास्त पोर्क खाल्लं जातं.
हं,
ॲथलेटिकमध्ये सगळ्यात गोल्ड मेडल किंवा सगळ्यात मेडल त्यांनी आणलेले आहेत, कारण हाय प्रोटीन आहे याच्यामध्ये.
हं, हं, हं. ओके.
हां,
शरीरासाठी हं,
सगळ्यात चांगलं. तुम्ही जर पाहिलं असेल कधी बातम्याला वगैरे जर ऐकलं असेल, जे ॲथलेटिक असतात त्या ॲथलेटिकला काही कालावधी त्यांची डोपिंग वगैरे चाचणी होत असते, त्या कालखंडामध्ये त्यांना पिगचं मटण खाऊ नका असं सांगितलं जातं, कारण की याच्यामध्ये हाय प्रोटीन आहे.
हं, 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 हं. ओके. प्रोटीनसाठी आणि शरीरासाठी चांगला आहे म्हणा.
प्रोटीनसाठी शरीरासाठी सगळ्यात चांगलं मटण आहे.
यासाठी टोटल किती शेड आहे तुमच्याकडे?
माझ्या आता यासाठी ब्रिडिंगसाठी वेगळे शेड आहेत, मेलसाठी वेगळे शेड आहे आणि कटिंगच्या मालासाठी वेगळे शेड आहेत.
हं, हं,
असे 4 शेड आहे माझ्याकडे एकूण
हं. म्हणजे टोटल 4 शेडमध्ये तुम्ही केलेला व्यवसाय आहे.
व्यवसाय आहे.
हं. आता पुढं वाढवणार आहात का आहे अजून काय पुढचं तुमचं?
पुढे वाढवणार, जे नवीन आता टेक्नॉलॉजी आलेली त्या टेक्नॉलॉजीचा वापर करणार ना.
हं, हं. त्यामध्ये काय आता तुम्ही काय टेक्नॉलॉजी वापरणार आहात?
आता त्याच्यामध्ये जे ब्रिडिंगमध्ये ते फॅरन करड येतात मार्केटमध्ये, आपण कधी तुम्ही पाहिलं असेल यूट्यूबला वगैरे, त्याच्यामध्ये मादी पिल्लांखाली, पिल्लं जे मादी खाली दबली जातात ते दबत नाही.
हं. हां, हां, हां.
पिल्लांचं आपल्याला ॲव्हरेज पण चांगलं मिळतं, पिल्लांना सेपरेट अशी फीड देता येते, त्याच्यामुळं असा नवीन प्रयोग करायचा तो.
हं, हं, हं. आता यातून दूध वगैरे उत्पादन घेऊ शकतो का आपण?
नाही नाही, दूध उत्पादन याच्यामध्ये फक्त मांस उत्पादनासाठी हा व्यवसाय, दूध उत्पादनासाठी नाही.
हं. ओके. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि असा तुमचा व्यवसाय पुढे वाढत राहो त्यासाठी ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून शुभेच्छा.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.